नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज बटाटा रस्सा भाजी ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. बटाटा रस्सा भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पाव किलो बटाटे, बटाट्याची सालं काढून तुकडे करून घेतले, अर्धा इंच आले बारीक केलेले, 4-5 लसूण पाकळ्या बारीक केलेल्या, पाव वाटी सुके खोबरे बारीक केलेले, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा काळा मसाला किंवा आवडीनुसार कमी जास्त, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त. पाव वाटी भाजलेल्या डाळ्या बारीक करून घेतल्या, मुठभर कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक पळी तेल किंवा आवडीनुसार कमी जास्त, 2 ग्लास गरम पाणी किंवा आवश्यकतेनुसार. एक पळी तेल टाकलं, आलं, लसूण, हिंग, जिरे, खोबरं, हळद, मिरची पावडर, काळा मसाला, कोथिंबीर, मीठ सर्व परतून घेऊ. बारीक केलेल्या डाळ्यांचं पीठ सर्व एकजीव करून घेऊ. 1 मिनिटापर्यंत सर्व मिश्रण परतून घेतलं. बटाटे टाकून घेऊ. बटाट्यांना परतलेला मसाला लावून घेऊ. बटाट्यांमध्ये गरम पाणी टाकायचं. बटाट्याच्या भाजीला उकळी आली. भाजीवर झाकण ठेवायचं. झाकणात पाणी टाकायचं. 5 ते 7 मिनिट भाजी मध्यम गॅसवर शिजवून घ्यायची. भाजीवर झाकण ठेवून 5 मिनिट झालेत. झाकण काढून घेऊ.
गॅस कमी करायचा. 2 मिनिट भाजी उकळवून घेऊ. 2 मिनिट झालेत. थोडी कोथिंबीर टाकायची. गॅस बंद करायचा. भाजी शिजून तयार झाली. झटपट बटाटा रस्सा भाजी तयार झाली. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.